पंधरा ऑक्टोबर गुरुवार आजचे राशी भविष्य मेष राशी महत्वाकांक्षा पूर्ण होऊन शत्रू पराजित होईल व्यापार व्यवसाय साधारण राहील राशी विचारपूर्वक निर्णय घेऊनच काम करा डोळे मिटून कुणावर विश्वास करणे चुकीचे ठरेल मिथून राशी व्यापार व्यवसायात प्रगती होईल हितशत्रूंवर प्रभाव कायम राहील कर्क राशी एखादी चांगली बातमी समजेल प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे सिंह राशी अनेक प्रकारचा संघर्ष विघ्न पार केल्यानंतर आपणास यशप्राप्ती होई आरोग्याची काळजी घ्या कन्या राशी महत्वाच्या कामात यश प्राप्त होईल आर्थिक बाबतीत स्थिती अनुकूल राहील तूळ राशी मनावर नियंत्रण ठेवून वादविवाद टाळा आरोग्याच्या तक्रारी राहतील वृश्चिक राशी घाई गडबडीत कोणतेही काम करू नका परिवारात एकमेकांच्या गरजा समजून घ्या धनु राशी वे अनुकूल असून कामात प्रगती होई आरोग्य चांगले राहील मकर राशी आर्थिक प्रश्नाबाबत सावधगिरी बाळगा आवडत्या व्यक्तीसोबत वेळ घालवाल कुंभ राशी सहकार्यांसमवेत झालेल्या मतभेदाचे निराकरण करा संमिश्र दिवस राहील मीन राशी जोखमीची कामे टाळा आरोग्य चांगले राहील राजकीय लोकांना चांगला दिवस राहील